मराठी सिनेसृष्टीला अनेक दर्जेदार सिनेमे देणारे कलाकार म्हणजे laxmikant berde, अशोक सराफ, महेश कोठारे आणि sachin pilgaonkar. या चौघांनीही अनेक उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. त्यांचे सगळेच चित्रपट बॉक्स ऑफिसवर गाजले. दिवंगत अभिनेते laxmikant berde यांचे तर सिनेमे आजही प्रेक्षक तितक्याच आवडीने पाहतात. अशी ही बनवाबनवी हा सिनेमा सुद्धा खूप गाजला. तर या सिनेमाचे किस्से अनेकदा सर्व कलाकार शेअर करत असतात. लक्ष्मीकांत बेर्डेंसोबतचा असाच एक किस्सा sachin pilgaonkar आणि अशोक सराफ यांनी एका मुलाखतीत शेअर केला होता. अशी ही बनवाबनवी या सिनेमात शेवटी एक सीन आहे ज्यामध्ये सुधा म्हणजेच sachin pilgaonkar स्ट्रेचरवर झोपलेले असतात आणि शेजारी पार्वती म्हणजेच laxmikant berde उभे असतात. त्यांना हाक मारण्यासाठी जेव्हा ते जाऊबाई म्हणतात तेव्हा त्यावर पंच म्हणून laxmikant berde नकाबाई इतक्यात जाऊ असं म्हणतात. अशी ही बनवाबनवीमधला हा सीन खूपच गाजला. sachin pilgaonkar या सिनेमाचे दिग्दर्शक असल्यामुळे त्यात कोणते डायलॉग असणार आणि कोणते नसणार हे स्वतः तेच ठरवायचे. नकाबाई इतक्यात जाऊ हा डायलॉग laxmikant berde यांच्या सहज डोक्यात आला आणि त्यांनी तो म्हणून दाखवला. त्यांनी सचिन यांना हा डायलॉग बोलू द्या अशी विनंती केली होती. यावर sachin pilgaonkar म्हणाले की तो मला सतत विनंती करायचा, कारण मी त्याला हलायला द्यायचो नाही. जे सांगितलंय तेवढंच करायचं, याच्या बाहेर जायचं नाही, अवकातीत राहायचं असं मी त्याला नेहमी सांगायचो. यावर अशोक मामा सुद्धा मजेत बोललेत की आणि तोही तसा राहिला, ही मोठी गोष्ट आहे. laxmikant berde सचिन यांना म्हणाले की हा डायलॉग खूप चांगला आहे, प्लीज आपण त्या पिक्चरमध्ये घेऊ. मग sachin pilgaonkar यांनी तो डायलॉग घ्यायला परवानगी दिली आणि लक्ष्या मामा खूप खुश झाले. sachin pilgaonkar म्हणाले की हा डायलॉग स्क्रिप्टमध्ये नव्हता, तर तो लक्ष्याच्या डोक्यातून आला होता आणि त्या डायलॉगने थिएटरमध्ये गोंधळ घातला. अशी ही बनवाबनवी हा सिनेमा तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.